बस. सर्व बुद्धिस्ट आंबेडकरी समाज मित्रांनो, मी आज आलेलो आहे डोंगरगाव जेतवन बुद्ध विहारामध्ये. मी आज तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. मी एक नवीन ठिकाणी आलेलो आहे आज, जेतवन बुद्ध विहार येथे मी आलेलो आहे डोंगरगावला. तर याचा इतिहास काय आहे आणि हे जे एवढं तुम्हाला उभारलेलं दिसतंय याच्यासाठी इथल्या लोकांनी आणि भंतेजींनी
दाखवा ते मूर्ती दाखवतो.
काय काय त्याग केलेला आहे, काय संघर्ष केलेला आहे, हे आपण इथे एक बाबा आहे त्यांच्यासोबत संघर्षामध्ये पहिल्यापासून होते, त्यांच्याकडून आपण पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत.
त्याची नाही,
तर बाबा आम्हाला सांगा याचा उदय कसा झाला, हे म्हणजे सुरुवात कुठून झाली याची?
सुरुवात पहिली इथूनच झालेली. सुरुवात ती लय मोडतोड करून गेली बाबा त्यावेळेस, ते लय हे करून केलेली, कष्टाने जागा कमवलेली.
अच्छा, किती किती म्हणजे किती वर्षापूर्वीपासून चालू आहे समजा, किती वर्ष झाली या गोष्टीला
किती वर्षापूर्वीपासून
आता त्याला झाले वीस.
आता? वीस वर्ष झाली.
हो,
अच्छा, तर तुम्हाला म्हणजे इथं काय काय अडचणी आलेल्या आहेत असे म्हणजे?
चाललेले इथं त्याने काय बराच धिंगाणा झालेला होता.
अच्छा, म्हणजे विरोध केला समजा इथल्या लोकांनी.
हा इथं भलता विरोध झालेला होता.
बरं, म्हणजे अगोदर सगळ्यात अगोदर इथं काय होतं नेमकं? आता इथं आम्हाला बुद्धाची मूर्ती दिसती, इकडं इकडं बाबासाहेबांची मूर्ती आहे, बुद्धाची मूर्ती आहे.
अगोदर काहीच नाही जाग इथं प
तर हे आम्हाला दिसतं एकदम सुशोभित, एकदम असं सौंदर्यमय वातावरण आता इथं झालेलं आहे.
पहिलं तर काहीच
परंतु या सौंदर्यमय वातावरणाच्या मागे काहीतरी इतिहास असेल, तो आम्हाला इतिहास सांगा तुम्ही, की इथं नेमकी सुरुवात कशाने झाली, कशी झाली?
सुरुवात काही नाही झाली. भंती तिकडून आलेली, ते भंती राहिले, टेकले येऊन जागा मा- घेतली त्याने गावात. या या गावात राहिले.
अच्छा,
मग इथं आलो आम्ही त्या दिवशी, ते येऊन संध्याकाळच्या टायमाला इथं झेंडे गिंडे लावले.
बरं.
जागा भंतीने माहिती हे केली, समजा मान्यता केली आपल्याला.
हम्म.
हा, मग इथं पब्लिक आली गावातून. मग आम्ही झेंडे लावले सकाळी, रात्री केला गेलो आठ नऊ वाजता इथून वापसी.
अच्छा, हा.
मग सकाळी पुन्हा आलो तर सकाळी पुन्हा झेंडे मोडतोड केली, इथं फेकून दिले उपटून.
अच्छा, इथले जे समाजकंटक होते त्यावेळेसचे, त्यांनी समजा हा सुरुवातीची गोष्ट आहे की इथल्या समाजकंटकांनी समजा ते तोडफोड केली समजा, झेंडे बिंडे काढले.
हा हा त्यावेळेस पहिल्या सुरुवातीची गोष्ट, हा झेंडे केली, काढले. मग त्याच्या बाद आलो आम्ही पुन्हा झेंडे जमा केली. पुन्हा रात्रभर इथं राह सकाळ त्या संध्याकाळी पहिली कुटी इथं कुडाची बांधली.
बर.
लगेच पत्र आणले, पाच पत्र आणून लगेच तयारी केली. कुठे इथंच मुक्कामी राहिलो आम्ही. तेव्हापासून राहिलो इथं. पुन्हा झोपडी बांधली एक या टीनच्या जागेवर.
बर. हम्म.
त्या तू टीनच्या जागेवर झोपडीला बांधल्यानंतर पाच वर्ष बाद असं स- वर्षवास झाल्यानंतर एक दिवस त्याने असाच हमला केला, त्या पेटून दिली.
अच्छा, म्हणजे पेटून दिली समजा.
ही कोटी पेटून दिली होती.
अच्छा,
मग त्याच्या बाद बराच दंगा झाला. मग काय मी काही गावकऱ्यांना साऱ्यांना आसपास खेळांना सारे जमा झाले,
हा, समजा इथले जे आसपासचे जे समजा आपले भीमसैनिक आहेत त्यांनी त्या त्यावेळेस साथ दिली होती की नव्हती?
पूर्ण साऱ्या साऱ्यांना साथ दिली होती.
सहकार्य केलं.
हा हा आपल्या समाधान.
सहकार्य केलं होतं समजा, आपल्या आपल्या समाजानं सहकार्य केलं होतं.
हा, मग ते लोकांना त्यानं आले वजर फोन केल्यानंतर यानं फऱ्यात बऱ्याच गाड्या जमा झाल्या त्या पोलीस लोकांच्या. वजर गाड्या काही याच्यावर पाहू नका, माहिती नाही, इतक्या गाड्या जमा झाल्या. पुन्हा पब्लिक यायला लागली ती बाजून, तर लोकांनी त्यांनी चिखली लागी इकडं इल्लाडीपाशी दाबून टाकलं. त्या येऊ दे ना.
हम्म.
बाकी सैनिकाला आपल्या.
अच्छा, म्हणजे येऊ द्या ना. हा हा. तर मित्रांनो, तुम्ही जे हे सौंदर्य बघताय, या सौंदर्यामागं फार मोठा इतिहास अं, दडलेला आहे. फार मोठा संघर्ष आहे, बाबांचा संघर्ष आहे. इथले जे आसपासचे जे भीम सैनिक आहे, भदंत अं, भदंत मनियो थेरो यांच त्यांनीच हे उभारलेलं आहे. तर ते कार्यक्रमानिमित्त ते थोडे बाहेर गेलेले आहे. तरी पण अं, माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून माझे अं, माझं जे काम आहे, समजा बौद्ध धर्माचा जे प्रचार प्रसार आहे, समजा आता डोंगरगाव जेतवन बुद्ध विहार आहे, जे समजा ज्या लोकांना माहित नाही, जे जे ज्यांना कोणाला माहित नसेल तर त्यांना माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून हे माहित होईल. तळागाळातला जो समाज आहे, तर तर माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी ते अं, बुद्ध धर्माचा प्रचार प्रसार करत असतो. तर आपण बाबाकडून अं, माहिती माहिती जाणून घेतलेली आहे. श्रामणेर आहेत, त्या- त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत आता.
महाकारुणी तथागत भगवान बुद्ध त्यांचा सत्यवचनावर आधारित असा धम्म, त्या धम्माचा अहोरात्र अभ्यास करणारा भिक्खू संघ, या तीन रत्नांना त्रिवार वंदन. तसेच बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन. आज मीडियाच्या माध्यमातून काम करणारे आमचे मित्र प्रदीप भाऊ लहाने हे इथं आलेले आहेत. त्यांचा जो विषय आहे, मीडियाच्या माध्यमातून असे व्यवस्थित काम करत आहे, तळागाळापर्यंत समाजाचा पोहोचण्याचा काम ते करत आहेत. तर त्या कामाच्या माध्यमातून त्यांनी एक मुलाखत जेतवन बुद्ध विहार डोंगरगाव येथे घेतलेली आहे. तर इथले जे भदंत मडावी महाथेरो आमचे गुरु, त्यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही सामनेर संघ काम करत आहे. आत्ताच बाबाची मुलाखत झालेली आहे आणि बाबांनी त्यांचा अनुभव सांगितलेला आहे. मुलाखतीमध्ये अनुभव सांगताना बाबांना त्यांच्या ज्या जुन्या भावना सांगितल्या की हा संघर्ष हा माझ्या अगोदरचा संघर्ष आहे, तो बाबाने सांगितला. पण इथपर्यंत जो संघर्ष इथं आल्यानंतर तर मला जेमतेम मी इथं आल्यापासून सर्वप्रथम ही जागा संपूर्ण खाली होती, इथं झाडं सुद्धा नव्हते, हे झाडे छोटे छोटे होते. इथं जर सुरुवात जर झाली कामाची तर त्या अगोदर तुपाशिवाय काहीच नव्हतं. नंतर कालांतरानं छोटे छोटे मोठे थोडे थोडे लहान लहान झाडं रोपट्याचे काही त्याचे झाडे तयार झाल्यानंतर इथं जे जे मूर्ती दिसते तुम्हाला इकडं या साईडला, ही भदंत खमशिंग महाथेरो थायलंड यांच्या प्रस्थापितेखाली ही या मूर्तीची स्थापना झालेली आहे. तर हे मूर्तीचं जे काम आहे बुडापासून तर शेंडापर्यंत हे पूर्ण काम श्रामणेर संघाने केलेलं आहे. ही जी मूर्ती आहे हिचं जे मूळ पायापासून तर पूर्ण काम हे सामनेर संघाने केलेलं आहे आणि सर्व जेतवन बुद्ध विहाराला जेवढे आटेच गाव आहेत त्यामधील गावाच्या लोकांनी बी सुद्धा ह्या कामाला हातभार लावलेला आहे. इथे वाघर, डोंगरगाव, चिखली, दाभाडी, चेनेगाव इथल्या लोकांनी ह्या मूर्तीच्या कार्य कार्यामध्ये बराच काही हातभार लावलेला आहे. आणि ह्या मूर्ती स्थापनेच्या टायमाला सर्वप्रथम भदंत खमसिंग महाथेरो यांच्या ही मूर्ती स्थापन झाली. त्यावेळी या मूर्तीचं एक त्यांनी हे जे सलाप आहे इथं कुठली मशीन नाही, काही नाही, काही नाही, त्यांच्या हातून हातोहात टोपले फावडे घेऊन हा पूर्ण सलाप इथल्या लोकांनी टाकलेला आहे, चार गावच्या लोकांनी टाकलेला आहे. त्यानंतर कालांतरानं हे जे बुद्ध विहार आहे, तर आता पलीकडे हे काम चाललंय, हे पलीकडचं जे आता नवीन काम सुरू आहे, आता हे जे काम आहे हे ग्रामपंचायत मधून झालेल्या निधीतून हे उत्पन्न झालेलं आहे आणि लोगले यांच्या अध्यक्षतेखाली हे काम झालेलं आहे. तसंच हे हे जे काम आहे आमचं जे दिसतंय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत भगवान बुद्ध यांची जी मूर्ती आहे ही हे बी काम गावातल्या लोकांनी लोकांनी मिळूनच हे काम केलेलं आहे. तर ह्या काम ऐकल्याप्रमाणे सांगतो की हे बी जसं की ह्या मूर्तीचं सामनेर संघानं काम केलं त्याच पद्धतीने भिक्खू संघाने आणि या जवळच्या डोंगरगाव, दाभाडी, चिखली, चेनेगाव, वाघर या सर्व गावकरी लोकांनी ह्या गावाचं हे ह्या मंदिराचं सुद्धा आपल्या कष्टातून काम केलेलं आहे आणि सर्व काम अशा पद्धतीने हे इथलं भव्य दिव्य विहार इथं व्यवस्थापन झालेलं आहे. त्यातून बरेच काही सामनेर इथे येतात, घडतात. इथं मुंबई, अमरावती, डबल पुणे इथले सामनेर आलेले. आता तर जालन्याचे बी काही बरेच सामनेर होऊन गेले, म्हणजे नाशिकचे काही होऊन गेलेले, लांबून लांबून इथं सामनेर होऊन गेलेले आहेत. तर हे वैभव जेव्हा कोणाच्या तरी ह्या बाबाच्या त्यांच्या कष्टातून जे वैभव झालेलं आहे, बाबा कष्टातून हे एवढं मोठं वैभव झाल्यानंतर इथं जो उदयास आलेला भिक्खू संघ आहे आणि भिक्खू संघानं जे काम केलेलं आहे आणि त्या प्रेरणेतून काही म्हणजे ह्या भागाचा प्रचार आणि प्रसार होत आहे आणि ह्या प्रचार प्रसारामुळे बऱ्याच काही ठिकाणी बऱ्याच लांब लांबच्या ठिकाणाहून आमचा एक श्रामणेर बऱ्याच वेगवेगळ्या ठिकाणी सामनेर संघ भदंत मानवी महाथेरो यांच्या अध्यक्षतेखाली बऱ्याच बुद्ध आणि त्याच्या धम्माचा प्रचार गावोगावी जाऊन चालू आहे.
हा, तर आपण आता जी मेन भिक्खूची जी कुटी आहे, श्रामणेर संघ जो आहे त्यांची रोज जिथं बुद्ध वंदना होते तिथं आपण जाणार आहोत आणि तिथं वंदन करणार आहोत आता. चला. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
मी आज नवीन ठिकाणी आलो होतो, नवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासाठी येत असतो. तर आज मी डोंगरगाव जेतवन बुद्ध विहार इथं आलेलो आलेलो होतो. तर मी आज तुमच्यासाठी ए, जे इथलं जे आता हे जे तुम्हाला जे सौंदर्य दिसत आहे इथं, तर पाठीमागे बुद्धाची मूर्ती आहे, इकडं तिकडं तथागत भगवान बुद्ध यांची मूर्ती आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्मारक आहे तिकडं पण. तर याच्या मागचा जो इतिहास आहे तो आपण अ, बाबाकडून आणि श्रामणेर हे- यांच्याकडून आपण जाणून घेतलेला आहे. तर मी तुमच्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन यावेत यासाठी तुम्ही मला चांगल्या चांगल्या कमेंट करा. माझ्याकडून जर काही चुकत असेल तर मला सांगा, लाईक करा, मला फॉलो करा, अ, एवढीच विनंती करेल.
सर्वांना क्रांतिकारी जय जय भीम. आम्ही जेतवन बुद्ध विहार डोंगरगाव इथे आले असता भदंत मनोई महाथेरो अं, हे इथं उपस्थित अं, काही कार्यक्रमानिमित्त बाहेर गेलेले आहेत, तरी आम्ही इथला इतिहास अं, बाबाकडून माहिती करून घेतला आणि प्रदीप भाऊ यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून इथं एवढं भव्य दिव्य बुद्ध विहार अं, बिलकुल हाय रोडच्या रोडच चौका, औरंगाबादच्या चौकाचं जसं जे बुद्ध विहार झालेलं आहे भव्य दिव्य, तसंच जेतवन बुद्ध विहार आपलं डोंगरगावला इथं स्थापित झालेलं आहे. तर मी सर्व आंबेडकरी चळवळीतील अं, सर्वांना आणि जनतेला आपल्या अं, धम्माच्या द- अं, सर्वांना असं आव्हान करतो की बुद्धिस्ट आंबेडकरी समाजाला मी असं आव्हान करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने इथं यावे आणि जे पण आपले जे चळवळीतले जे नेते मंडळी आहे यांना पण अं, विनंती करीन की आपण पण इथं यावे आणि या अं, जेतवन बुद्ध विहारासाठी धम्मदान अं, दे- देऊन इथली अं, प्रगती जास्तीत जास्त कशी होईल आणि आपल्याला कशी सर्व समाज बांधवांना मिळून कशी प्रगती करता येईल यावर विचार विनिमय घेऊन आपल्या ह्या जेतवन बुद्ध विहाराला अजून मो- मोठा अं, पर्यटन स्थळाचा दर्जा कसा शासनाकडून अं, मिळ- मिळण- मिळण्यात यावा अं, विनंती करतो.
बुद्धिस्ट आंबेडकर बुद्धिस्ट आंबेडकरी समाज.
धन्यवाद. जय भीम.